नमस्कार, आम्ही इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी तुम्हाला भागाकार भागाकार या क्रीयेबद्दल माहिती सांगणार आहोत.
नमस्कार, माझे नाव आस्था सूरज पंडित. मी तुम्हाला भाजक विषयी माहिती सांगणार आहे. भागाकार या क्रियेत ज्या संख्येने आपण भाग देतो त्या संख्येला भाजक असे म्हणतात. या भागाकारात सात हा भाजक आहे. धन्यवाद.
ज्या संख्येला भाग द्यावयाचा असतो त्या संख्येला भाज्य असे म्हणतात. या भागारा भागाकारात सात हा भाज्य आहे.
नमस्कार, माझे नाव राधिका त्र्यंबक विभुते. मी तुम्हाला भागाकार विषयी माहिती सांगणार आहे. भाजकाला भाज्याने भाग दिल्यानंतर येणाऱ्या संख्येला भागाकार असे म्हणतात. या भागाकारामध्ये तीन हा भागाकार आहे. धन्यवाद.
नमस्कार मी तुम्हाला बाकी नमस्कार मी तुम्हाला बाकीबद्दल माहिती सांगणार आहे. भागाकार या क्रियेतून उरलेल्या संख्येस बाकी असे म्हणतात. या भागाकारामध्ये शून्य बाकी आहे.